काँग्रेसनं इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्याचा विचार सोडावा असं म्हटलंय मणिशंकर अय्यर यांनी. मणिशंकर अय्यर यांनी काँग्रेसला हा घरचा आहेर दिलाय आणि काय म्हणतात मणिशंकर अय्यर आपण पाहूया. काँग्रेसने इंडियाच्या नेतृत्वाचा विचार हा सोडावा असं मत त्यांनी मांडलंय आणि एका मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांचं हे मत मांडलंय. Mamata Banerjee मध्ये नेतृत्वाची क्षमता आहे असं ते म्हणतात, तर काँग्रेसनं नेतृत्व सोडण्याची तयारी दाखवावी असं म्हटलंय. इंडिया आघाडीत काँग्रेससह Rahul Gandhi चा सन्मान केला जाणार आहे असंही अय्यर म्हणाले. तर मणिशंकर अय्यर यांनी एक मोठं विधान केलेलं आहे. एका इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये त्यांनी मुलाखत दिली आहे आणि त्यामध्ये त्यांनी हे मत मांडलंय आणि त्यांनी एक प्रकारे काँग्रेसला हा घरचा आहेरच दिलेला आहे. काँग्रेसनं नेतृत्व सोडण्याची तयारी दाखवावी, इंडिया आघाडीचं नेतृत्व हे काँग्रेसनं करू नये असं त्यांचं म्हणणं आहे आणि Mamata Banerjee मध्ये नेतृत्वाची क्षमता आहे असं त्यांनी म्हटलंय. Mamata Banerjee यांनी सुद्धा या संदर्भातली तयारी दाखवलेली होती, मधल्या काळात त्यांनी वक्तव्य केलेलं होतं आणि या संदर्भात आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत दिल्लीमधून. उर्वशी, मणिशंकर अय्यर यांनी एक मोठं वक्तव्य केलंय आणि काँग्रेसला एक प्रकारे घरचा आहेर दिलाय. काय नेमकं त्यांनी हे असं वक्तव्य केलेलं आहे, काय ह्याचे राजकीय पडसाद उमटू शकतात?
विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीच्या नेतृत्व कोण करावे या संदर्भात चर्चा सुरू असताना त्यांना प्रश्न विचारलं गेलेलं, तेव्हा त्यांनी इतर कोणताही पक्ष इंडिया आघाडीचं नेतृत्व करू शकतो का, त्यावर मणिशंकर अय्यर म्हणाले हा प्रश्न योग्य आहे. मला असं वाटतं की काँग्रेसने या आघाडीचं नेते बनू नये, ज्याला नेता व्हायचंय त्याला नेता होऊ द्या. Mamata Banerjee यांच्यात क्षमता आहे, आघाडीच्या दुसऱ्याही लोकांमध्ये क्षमता आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे ते तेव्हा म्हणतात हे सांगून की नेता कोण बनतो याची मला पर्वा नाही. मला असं वाटतं की Congress पक्ष आणि Congress नेत्यांनी स्थान नेहमीच महत्वाचं असतं, ते फक्त एकच असण्याचं गरज नाही. म्हणून आघाडीच्या अध्यक्षांपेक्षा राहुल यांना अधिक आदर दिलं जाईल जर त्याने हा स्थान कोणाला दिलं याची त्यांना खात्री आहे, असं मणिशंकर अय्यर यांचं सांगणं आहे. आपल्याला माहिती आहे अनुपमा, रिसेंटली इंडिया ब्लॉकमध्येच खूप अपोजिट अशा स्टेटमेंट्स आहेत जिथे लोकांना वाटतं की maharashtra त खास करून काँग्रेसचा जो एक सेटबॅक होता, काँग्रेसचं जे हार झाली त्याला लक्षात घेऊन इंडिया ब्लॉकची लीड जी आहे ती Mamata Banerjee ला मिळावी याला घेऊन चर्चा सुरू आहे.
होय,
त्यात मणिशंकर अय्यरचं जेव्हा हा असा स्टेटमेंट येतो ते कुठे ना कुठे महत्वाचं ठरतो असं समजून.
निश्चितच. आता यावर काय नेमक्या केंद्रामध्ये प्रतिक्रिया येत आहेत हे सुद्धा बघणं महत्वाचं ठरणार आहे. धन्यवाद उर्वशी दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.